आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. गुलाबी थंडीत बदलापूरमध्ये पोपटी पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेकडो बदलापूरकरांनी या पोपटीचा आस्वाद घेतलाय. बदलापूरमध्ये आगरी महोत्सवाच्या पूर्वसंध्येला कार्मेल शाळेजवळच्या मैदानात पहिल्यांदाच पोपटी पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूरकरांना आगरी संस्कृतीचं महत्त्व कळावं यासाठी शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वतीने पोपटी पार्टी आयोजित करण्यात आली होती. शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही स्वरूपात असलेल्या या पोपटीचा बदलापूरकरांनी मनमुराद आस्वाद घेतलाय. दरवर्षी बदलापूरकरांसाठी पोपटीचं आयोजन करण्यात येणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी वामन म्हात्रे यांनी दिली.
आज बदलापूर शहरामध्ये आम्ही आगरी महोत्सव आयोजित केलेला आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला एक सर्व आमच्या आगरी बांधवांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणे पोपटीचं आयोजन केलं होतं, जेणेकरून आज थंडीचा महिना चालू आहे आणि थंडीच्या महिन्यामध्ये तूर, वालाच्या शेंगा या प्रसिद्ध पोपटीसाठी लागणाऱ्या ज्या शेंगा आहेत त्या फक्त या सीझनमध्येच भेटतात आणि त्या सीझनचा फायदा घेऊन आज आम्ही व्हेज आणि नॉनव्हेजची पोपटी बनवलेली आहेत. जे या कोकणाची संस्कृती आहे ती संस्कृती जपण्याचं पोपटीच्या माध्यमातून आम्ही हा पहिला टप्पा महोत्सवाच्या पूर्वसंध्येला आज आम्ही आयोजित केलेला आहे. कमीत कमी 1000 ते 1200 लोकांची आम्ही आज या ठिकाणी सर्वांना या पोपटीच्या मेजवानीसाठी बोलवलेलं आहे. आता पोपटी मला वाटतं 15-20 मिनिटात तयार होईल आणि तयार झाल्यानंतर सर्वांना त्याची मेजवानी भेटेल. नक्कीच पुढच्या वर्षीसुद्धा याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आपण या पोपटीचं आयोजन करू, जेणेकरून या बदलापूर शहरामध्ये आमच्या आगरी समाजाचे 10-12% लोकं राहतात, बाकी इतर समाजाचे लोकं राहतात, त्यांनासुद्धा आमच्या आगरी संस्कृतीची जतन ज्ञान होण्यासाठी या पोपटीचं आयोजन आम्ही आज केलेलं आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.